नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे आता निरूपाने मीराला चॅलेंज दिले असतं, तुझा तो पनोती नवरा जेलमधनं कधीही बाहेर येणार नाही आणि जर तू त्याला सोडवलं तर मी माझं तोंड काळं करून घेईल. आता मीरानेही निरूपाचं चॅलेंज स्वीकारलेलं असतं आणि मीराने आता सगळे पुरावे शोधून सत्याला निर्दोष सिद्ध करत घरी आणलेलं असतं. आता निरूपाच्या नाकावर टिचून मीराने सत्याला जेलमधनं सोडून घरी आणतात. मीरा आता स्वतःच्या हाताने निरूपाचं तोंड कसं काळं करणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे आता मीरा आणि वकील साहेब दोघेही सत्यजितला भेटलेले असतात. आता वकील साहेबांनी सत्यजितला सांगितलेलं असतं, कुठलीही चौकशी करायला आले तरी सांगायचं मी काही केलेलं नाही आहे, मला यात गोवलं गेलेलं आहे, मी फसलो यात, तू कुसलाही गुन्हा तुझ्या स्वतःच्या अंगावरती घेऊ नको, कारण तुला या सगळ्यात फसवलं आहे. आणि आता सत्यजितने वकील साहेबांनी जसं सांगितलं तसंच करायचं ठरवलेलं असतं, कारण आता त्याला आपल्या धूमकेतूवरती विश्वास असतो, धूमकेतू मला नक्की इकडनं बाहेर काढेल असं म्हणून आता सत्याही हे सगळं करण्यासाठी तयार झालेलं असतो. आता मीरा इकडे घरी आलेली असते. घरी येताच आता सुधाकर भाऊ विचारू लागतात, अगं मीरा काय झालं, झालं का तुझं वकील साहेबांशी बोलणं झालं का? वकील साहेबांना काय म्हणाला सत्यजित? बोल ना, इन्स्पेक्टर साहेब काय म्हणाले मीरा? अगं सांग की मला पटकन. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही शांत व्हा, अहो किती त्रास करून घेणार आहात स्वतःला. हे बघा माझं बोलणं झालं आहे वकील साहेबांशी आणि वकील साहेबही यांच्याशी बोललेत. हे बघा लवकरात लवकर हे जेलमधनं सुटणार आहे, कारण यांनी काही केलेलं नाही आहे बाबा. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं माझा माझ्या पोरावरती पूर्ण विश्वास आहे, मला माहीत होतं सत्यजितने असं काही केलं नसणार आहे, तो या सगळ्यात फसला गेला आहे गं, पण आता तो कधी सुटेल, कधी घरी येईल माझा पोरगा? त्यावर मीरा म्हणू लागते, अजून थोडे दिवस आपल्याला पुरावे शोधावे लागतील बाबा, त्यानंतर नक्कीच हे लवकरच लवकर बाहेर येतील. तेव्हा लगेच आता हॉलमध्ये निरूपा, पंकज आणि देविका येतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय गरज आहे त्या पनोतीला सोडायची, अगं सडू दे की त्याला तिकडेच, काय गरज आहे त्याला इकडे घरी आणायची, लहानपणापासून तो गुन्हेगार होता, त्यामुळे त्या पनोतीला मी माझ्या घरात घेणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तुझ्या घराच्या बोंबा कसल्या मारतेस गं, अगं हेच घर तू लिलावात विकायला निघाली होती, विसरलीस का निरूपा? अगं मोठ्या तोऱ्याने मिरवत असते माझं घर माझं घर, मग या घराला जपणं तुला जमत नाही? अगं आज केवळ मीरामुळे आपण या घरात सुखी या, एवढं लक्षात ठेव. त्यामुळे इथून पुढे माझ्या मीरा आणि सत्यजितला एक शब्दही बोलायचा नाही निरूपा, बाद झालं. आता मात्र निरूपा सुधाकर भाऊंकडेच बघू लागते, कारण सुधाकर भाऊ खरंच खूप भडकलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा मम्मा शांत हो तू, जाऊ दे.
तसंही त्या पनोतीने एका माणसाला मारले, त्यामुळे यांनी किती धडपड केली ना तरी तो पनोती काही सुटणार नाही. मम्मा, तू कशाला टेन्शन घेते? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, नाहीच सुटू दे त्याला, तो पनोती सुटणारच नाही. फुलवाली, तू किती धडपड कर, तुझा नवरा जेलमधनं बाहेरच येणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई, माझ्या नवऱ्याने काही केले नाही आहे, मी अजूनही तुम्हाला तेच सांगते. अहो कितीदा त्यांना बोलणार आहे, सारखे सारखे टोमणे मारून थकत नाही का तुम्ही? अहो एखादा ऐकून घेतं म्हणून त्याला सारखं बोलायचं असतं का? आणि तुमचा हा पंकज एवढा लाडका पोरगा आहे ना, मग हा तर बापाचे पैसे घेऊन पळाला होता, मग याने तर खूप मोठा गुन्हा केला आहे, तेव्हा नाही याला काही शिक्षा केली, मग तर तुम्ही याला चोरून भेटत होता. आता मात्र निरूपाने केलेल्या चुका आता मीराने समोर आणलेल्या असतात. कसं पंकजला पाठीशी घालून निरूपा सत्याला टोमणे मारत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तुझी एवढी मजल फुलवाली, तू माझ्यावरती बोलते, माझ्यावर तोंडवर करून तू बोलूच कशी शकते? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा, मीरा जे काय बोलते ते अगदी बरोबर आहे. अगं आज केवळ आपण सत्यजित आणि मीरामुळे या घरात आहोत. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आणि माझा नवरा आज जेलमध्ये गेलाय ना, तो फक्त या घरासाठी, एवढं लक्षात ठेवा सासूबाई. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, घरासाठी कुठं पैसे भरले त्याने, घराचे कर्ज भरलं त्याने नाही ना, मग कशाला तोरा मिरवते? तुझ्या त्या नवऱ्याने ना तिकडे दारू पिऊन एका माणसाला मारलंय असं मला वाटतंय, नाहीतरी तरी काय त्याला सवयच आहे दारू पिण्याची. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, आता तू सत्यजितविषयी आणखीन जर वाईट साईड बोलली ना तर माझ्या एवढा वाईट माणूस कोणीच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलणार त्या पनोतीला मी हेच बोलणार, कारण लहानपणी त्याने आपल्याला पोलीस स्टेशन दाखवले, त्याच्यामुळेच आपली सगळ्या गावात नाचक्की झाली होती आणि अजूनही तेच करतोय तो, तो गुन्हेच करणार आहे, तो पनोतीच आहे ना. त्यावर मीरा म्हणू लागते, बाद झालं, आता मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार, माझा नवरा निर्दोष असल्याचे नाही सिद्ध करून दाखवलं ना तर नावाची मीरा नाही मी. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो फुलवाली, तू खरंच सिद्ध करून दाखवणार, त्या पनोतीला तू निर्दोष सिद्ध करून घरी आणणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई. त्यावर लगेच आता पंकज, देविका सगळ्यांसमोर निरूपा म्हणू लागते, मग ठीक आहे, जर तू त्या पनोतीला घरी सोडून आणलं तर मी माझं स्वतःचं तोंड काळं करून घेईल, चालेल? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मला तुमचं चॅलेंज मंजूर आहे, मी यांना निर्दोष सिद्ध करून घरी घेऊन येणारच बघाच. आता मात्र निरूपाला वाटतं की सुजित कुमार आणि ढवळीकर या सत्याला काही जेलमधनं सुटूच देणार नाही, त्यामुळे निरूपा तर खूपच खुश असते. पण मात्र इकडे सत्याला सोडवण्यासाठी मीराची धडपड सुरू झालेली असते. अर्जुनच्या मदतीने आता मीराने पुरावे शोधायला सुरुवात केलेली असतात. तर इकडे आता ढवळीकर मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच तो आता इन्स्पेक्टर गावडेंना फोन करतो आणि म्हणू लागतो, हे बघ गावडे, आता कोणाही तरी त्या सत्याला भेटायला आले ना तरी कुणालाही भेटू द्यायचं नाही या. त्यावर इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, अहो विक्रांत साहेब, तुम्ही कुठे राहिलात? ती मीरा तुम्ही म्हटले ना तशी खूप चालाक आहे. खरंच मला वाटलं नव्हतं ही बाई एवढी साधी सरळ दिसते. अहो ती वकिलांना घेऊन आली होती. आता विक्रांतला तर धक्काच असतो, काय या मीराला कोण वकील भेटला आणि तो हिच्याबरोबर कसा काय यायला तयार झाला? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, हे बघ विक्रांत, ती मीरा साधी सुधी बाई नाही आहे. ती लवकरात लवकर सगळे पुरावे गोळा करेल आणि या सत्यजितला इकडनं बाहेर काढेल. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, तू काळजी करू नको गावडे, मी असा बंदोबस्त करतो ना त्या माणसांचे ही पुरावे त्या मीराच्या हाती लागणार नाही. मग तिला वकील घेऊन येऊ दे नाहीतर कोणी घेऊन येऊ दे, पण तो सत्या आता जेलमध्ये सडणार. मी त्या सत्याची वाट लावल्याशिवाय सोडणार नाही. आता मात्र पाठीमागनं रिया घरी आलेली असते. आता रियाने आपल्या बाबांचं, विक्रांत ढवळीकरचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. रियाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा रिया लगेच आपल्या बाबांवरती ओरडतच म्हणू लागते, डॅड काय करतो हे तू? म्हणजे सत्याला जेलमध्ये तू अडकवलंय, तू हे सगळं करतोय? तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, रिया तू माझ्या कामात ढवळाढवळ करू नकोस. आणि काय गरज होती तुला त्या मीराला सत्याला भेटू द्यायची? तूच वरती फोन करून तिला भेटायला परमिशन दिली ना? हे सगळं करायची काय गरज होती? तुला कितीदा सांगितलं त्या गायकवाडांच्या फॅमिलीपासनं दूर राहायचं, आपला आणि त्यांचा काही संबंध नाही आहे, सांगितलेलं लक्षात येत नाही का? त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, बास झालं डॅडा, इतक्या दिवस रवी माझ्याशी बोलत नाही कारण मला वाटत होतं की रवीची चूक आहे, तो आमचं प्रेम विसरला आहे, पण तसं नाही आहे डॅडा, रवी जे म्हणतोय ना ते अगदी बरोबर आहे. तू कधीही सुधारू शकत नाही, तुला तुझ्या मुलीच्या प्रेमाची किंमत नाही आहे, तुला फक्त पैसा आणि तुझा ॲटिट्यूड महत्त्वाचा आहे डॅडा. त्यामुळे आता बास, आता मी सगळं खरं खोटं जगासमोर आणणार आणि सत्याला सोडवणार जेलमधनं. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, बास झालं रिया, मी आता तुला कुठेही जाऊ देणार नाही, मी लवकरात लवकर तुझं लग्न लावणार आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅड तुला जे करायचे ते तू कर, पण मी मीराची मदत करणार आणि सत्यजितला जेलमधनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. त्यावर लगेच आता ढवळीकर हसतच म्हणू लागतो, ठीक आहे रिया, तुला त्या मीराची मदत करायची ना कर, पण माझे हात किती वरपर्यंत पोचले हे तुला चांगलंच माहिती, त्यामुळे तो सत्याना सुटणार आहे ना तिकडनं बाहेर निघणार आहे, तो तर तिकडेच सडणार आणि मी त्याला सडवणार. आता मात्र रियासमोर आपल्या बाबांचे सत्य आलेले असते, कारण सत्याला जेलमध्ये आपल्या बाबांनीच पाठवलं हे तिला समजलेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला काही करून मीराची मदत करावीच लागेल, नाहीतर मीराच्या कुटुंबावरती खूप मोठं दुःख येईल. रवी तर माझ्याबरोबर बोलतच नाही आहे, पण काही करून मला मीराची मदत करावीच लागेल, असे म्हणून आता रियाने मीराची मदत करायची ठरवलेली असते. तर इकडे निरूपा आता इकडे सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता मात्र निरूपाला बघता सुजित कुमार भडकतो आणि लागतो, ए आता कशाला आली? अगं त्या दिवशी एवढं घर लिलावात जात होतं, मोठ्या फ्लॅटमध्ये जायची स्वप्न बघत होती, पण आता कशाला आली इकडे, आता काय काम आहे? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, सुजित कुमारजी हे बघा माझं ऐकून घ्या, जे झालं ते झालं. हे बघा घर जरी लिलावात विकलं गेलं नसलं ना तरीही अजून तुमचं कर्ज कुठे फेटलं आहे? तो सत्या अजून जेलमध्येच आहे ना, त्यामुळे त्या सत्याचा असा बंदोबस्त करा ना, तो सुटलाच नाही पाहिजे. तो पनोती मला माझ्या घरात नको आहे. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, ते तर मी करणारच आहे. त्या मीराने तो काळा कोटवाला वकील आणून आम्हाला धडा शिकवलं ना, पण त्या मीराला कळूनसुद्धा चुकणार नाही की आम्ही तिच्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं आहे आणि तिच्या नवऱ्याला आम्ही कधीही सुटू देणार नाही. कारण ज्या माणसाच्या आणि त्या मुलाच्या हातनं ॲक्सिडेंट झाला आहे ना, ही सगळी कहाणी खोटी होती, याचे पुरावे कधीच सापडणार नाही आणि तो सत्या जेलमधनं कधीच बाहेर येणार नाही, याची सगळी तयारी मी केली, असे आता सुजित कुमार निरूपाला म्हणू लागतो. निरूपा मात्र खूपच हसू लागते, कारण या फुलवालीने कितीही प्रयत्न केले तरी तिचा नवरा काही जेलमधनं सुटणार नाही. खरंच किती मज्जा येईल ना हे सगळं बघायला, असे तिला वाटत असते. पण इकडे मीराने आता अर्जुनच्या मदतीने सत्याला सोडवण्यासाठी पुरावे गोळा करायला सुरुवात केलेली असते. आता मात्र लगेच अर्जुनने पाठवलेला जो वकील असतो ना, तो वकील मीराला म्हणू लागतो, आपल्याला सत्यजितशी भेटावं लागेल, त्याच्याशी अजून बारीक चौकशी करून त्याला विचारावं लागेल नेमकं तो माणूस कसा होता. आपण जर त्या माणसाचा स्केच बनवला किंवा त्याच्या गाडीचा नंबर वगैरे काहीतरी जरी पुरावा मिळाला ना, तरी आपण या सगळ्याचा सुगावा लावू शकतो. आता मात्र मीराच्याही डोक्यात खूप मोठी कल्पना आलेली असते, जर त्या माणसाचं स्केच बनवलं तर तो माणूस नक्की सापडू शकतो आणि तो माणूस इकडेच कुठेतरी असणार याची खात्री मात्र आता मीराला पटलेली असते. आता मात्र लगेच इकडे वकील साहेब आणि मीरा दोघेही आता स्केच बनवणाऱ्या माणसाला घेऊन आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. आता पोलीस स्टेशनमध्ये येताच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, तुम्हाला मी आता त्या गुन्हेगाराला भेटू देणार नाही आहे, आता बास. त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, अहो अजून त्याचे गुन्हे सिद्ध व्हायचेत. त्यावर इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, सिद्ध व्हायचेत म्हणजे त्याने स्वतःच्या तोंडून सगळा गुन्हा कबूल केला आहे आणि तो सिरेंडर झाला आहे. त्यावर लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, हे बघा माझ्या अशिलाला कोणीतरी जबरदस्तीने हे सगळं करायला लावलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या अशिलाची चौकशी केली का? नाही केली ना? मग आता जाऊन विचारा, तो सगळं खरं खरं सांगेन तुम्हाला. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, हे बघा तुम्ही या गुन्हेगाराला फितवण्याचा प्रयत्न करू नका, कितीही काही केलं तरी मी आता याला जेलमधनं बाहेर काढणार नाही आहे, कारण याने स्वतःहून सिरेंडर झाला आहे आणि सगळा गुन्हा कबूल केला आहे. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, नाही साहेब असं खरंच नाही आहे, मला खरंच कोणीतरी अडकवलं आहे हो या सगळ्यात, प्लीज मला इकडनं बाहेर काढा साहेब. तेव्हा लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, सत्यजित तू काळजी करू नको, आम्ही तुला नक्की इकडनं बाहेर काढू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा, तुम्ही बारीक आठवा, तुम्हाला काय आठवतंय, तिकडे काय काय घडलं होतं, तुम्हाला त्या गाडीचा नंबर आठवतो का, कुठली गाडी होती, काय नंबर होता तिचा, नक्की काहीतरी आठवेल, प्लीज आठवण्याचा प्रयत्न करा ना. किंवा मग तो माणूस कोण होता तो ज्याचा ॲक्सिडेंट झाला, कुठला असेल, काय असेल, कसा होता, प्लीज काहीतरी आठवा. जर आपल्याला काहीतरी पुरावा सापडला ना तर आपण नक्की या सगळ्याचा शोध घेऊ शकतो. आता सत्या सगळं बारीक आठवण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यावेळेस लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, हे बघा आता तुमचा वेळ खूप झाला आहे, लगेच इकडनं निघा. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, इन्स्पेक्टर गावडे तुम्ही आमच्याशी असं वागू शकत नाही आहे. हे बघा, तुम्हाला जरी वाटत असलं ना सत्यजित गुन्हेगार आहे तरी आम्हाला वाटतंय त्याने काही केलेलं नाही आहे, त्यामुळे आम्हाला पुरावे सापडायचे आणि त्यासाठी आम्हाला सत्यजितची मदतीने त्या माणसाचा स्केच बनवायचा आहे आणि तुम्ही आम्हाला हे सगळं करण्यापासून अडवू शकत नाही. आता मात्र इन्स्पेक्टर गावडेची बोलती बंद झालेली असते. तर इकडे आता सत्यजित आता त्या मुलाचा आणि त्या मुलाच्या बाबांचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करू लागतो, कारण तो माणूस दिसण्यासाठी तर खरंच खूप साधा सरळ होता, पण त्याने मला का फसवलं असेल, असे खूप सारे प्रश्न सत्याच्या मनात होते. आता सत्याने सांगितल्याप्रमाणे त्या माणसाचा स्केच बनलेला असतो. आता मात्र लगेच वकील साहेब मीराला म्हणू लागतात, मीरा आता तुला या माणसाचा शोध घ्यायचा आहे, लवकरात लवकर हा माणूस सापडला की सत्यजित जेलच्या बाहेर नक्कीच निघेल, आपल्या हातात काहीतरी तरी पुरावा सापडेल, असे म्हणून आता मीरानेही शोध घ्यायला सुरुवात केलेली असते. तर इकडे ढवळीकरने मात्र त्या माणसाला हे शहर सोडून दुसरीकडे जायला सांगितलेलं असतं. आता मात्र रियाने आपल्या डॅडाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं, तो माणूस कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. आता आपल्या बाबाचं हे बोलणं ऐकताच रिया मात्र मीराची मदत करणार आणि सत्यजितला फसवणाऱ्या त्या माणसाला कसं सगळ्यांसमोर आणणार आणि ढवळीकर आणि सुजित कुमारने मिळून सत्याला या सगळ्या प्लॅनमध्ये कसं अडकवलेलं असतं, हा सगळा प्लॅन कसा खोटा बनवलेला असतो, कारण हा ॲक्सिडेंटही खोटा असतो, जो माणूस ॲक्सिडेंटमध्ये मेलेला असतो तेही सगळं खोटं असतं. हे सगळं कसं रिया आणि मीरा दोघेही जगासमोर आणणार आणि सत्याला निर्दोष म्हणून सिद्ध करणार. सत्या आता जेलमधनं कसा बाहेर येणार आणि एकदा का सत्याला मीरा घरी घेऊन आली की निरूपाला मात्र हार मानणार. आणि आता ठरल्याप्रमाणे मीरा स्वतःच्या हाताने निरूपाचं कसं तोंड काळं करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.